नमस्कार मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस राज्यामध्ये e pik pahani D C S ॲपच्या माध्यमातून e pik pahani केली जात आहे आणि ही e pik pahani करत असताना काही बदल करण्यात आलेले आहे, नवीन अटी लावण्यात आलेल्या आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या e pik pahani प्रकल्प आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला डिजिटल क्रॉप टेक या दोन्ही ॲपचं एकत्रीकरण करून प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. हा प्रकल्प काही जिल्ह्यासाठी किंवा काही तालुक्यासाठी मर्यादित होता. त्यानंतर दोन हजार चोवीस रब्बी हंगाम संपूर्ण महाराष्ट्राकरिता हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. यापूर्वी शेताच्या बाहेरून सुद्धा e pik pahani केली जात होती आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात चुकीच्या नोंदी या आढळून आल्या. परंतु या नवीन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून e pik pahani, जमिनीचा नकाशा, अक्षांश, रेखांश यामुळे आपल्याला आपल्या गटात जाऊनच पेरा लावावा लागतो आणि शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात आणि त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला e pik pahani करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तलाट्याच्या माध्यमातून विहीर बोर लावली जात नाही, तर आपण e pik पाहणीच्या माध्यमातून विहीर बोर कशी लावायची आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन e pik pahani D C S हे ॲप डाउनलोड करायचं आहे. मी अगोदरच e pik pahani हे ॲप डाउनलोड केलेलं आहे, तर आपण त्याला ओपन करून घेऊया. तर ओपन केल्याच्या नंतर आपल्याला खातेदाराचे नाव निवडा यावर क्लिक करायचे आहे आणि ज्या शेतकऱ्याचे नाव विहीर किंवा बोर लावायचं आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे. जर खातेदाराचे नाव यामध्ये शेतकऱ्याचे नाव नसेल तर नवीन नोंदणी आपण करून त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला संकेतांक इसरला यावर क्लिक करायचे आहे आणि तो संकेतांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला खाते नंबर हा निवडायचा आहे आणि खाते नंबर निवडण्याच्या नंतर आपल्याला गट क्रमांक निवडायचा आहे. गट क्रमांक निवडल्याच्या नंतर आपलं सर्व क्षेत्र दाखवलं जाईल. त्यानंतर आपल्याला हंगाम निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिकाचा वर्ग हा निवडायचा आहे, निर्भळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक. तर मी निर्भळ पीक निवडतो. त्यानंतर आपल्याला पीक, फळपीक तर पीक निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या पिकाचा पेरा लावायचा आहे, हरभरा, गहू, ज्वारी, ते पीक सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला किती क्षेत्रावर लावायचं आहे, जर संपूर्ण क्षेत्रावर लावायचं असेल तर संपूर्ण क्षेत्र भरा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जलसिंचन साधने यावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला कोरडवाहू, खाजी कालवा, विहीर, बोर असेल तर आपण इथे लावू शकता. तर मी विहीर लावलेली आहे. त्यानंतर आपल्याला सिंचन पद्धत निवडायची आहे. तुषार असेल, ठिबक सिंचन असेल, जी कोणती असेल आपल्याला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला लागवडीचा दिनांक हा टाकायचा आहे.
किमान आधारभूत किंमत योजनेत अंतर्गत विक्रीसाठी नोंद करायची आहे का? होय किंवा नाही करू शकता आपण. त्यानंतर आपण पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. आपलं लोकेशन जर चालू नसेल तर आपलं लोकेशन हे चालू करून घ्या. गटाचा नक्षा दाखवला जाईल आणि नक्षा दाखवल्यानंतर आपलं हे लोकेशन दाखवले जाईल. जर आपण गटाच्या बाहेर असाल तर आपण गटाच्या बाहेर उभे आहात असं दाखवलं जाईल. आपल्याला पुढे जा यावर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला दोन छायाचित्र अपलोड करायचे आहेत, म्हणजे आपल्या पिकाचा दोन फोटो काढायचे आहेत. त्यानंतर राईट या बाणावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली वरी माहिती सर्व दाखवली जाईल. त्यानंतर त्या बॉक्सला टिक मार्क करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. पुढे जावर क्लिक केल्यानंतर पीक माहिती साठवली आणि अपलोड केली यावर ठीक आहे असे करायचे आहे. अशा प्रकारे आपली e pik pahani लावून पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपली e pik pahani लावून पूर्ण झाली का नाही तर त्यानंतर पीक माहिती पहा यावर क्लिक करायचे. तर आप जी माहिती भरलेली आहे संपूर्ण दाखवली जाईल. जर एडिट करायची असेल तर आपण एडिट करू शकता आणि नष्ट करायचे असेल नष्ट करू शकता. धन्यवाद.